hmpv व्हायरसचा कहर, हा आजार किती घातक, नेमकी याची लक्षणे काय, संसर्गावर उपाय कोणते, जाणून घेऊया आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संपूर्ण जग कोरोना महामारीतून सावरले असतानाच आता पुन्हा चीनमध्ये HMPVचा कहर झाला आहे आणि तो भारतात येऊन पोहोचला आहे. भारतात आतापर्यंत या व्हायरसची लागण झालेले 2 रुग्ण आढळून आले. मीडिया रिपोर्टनुसार बंगळुरूमधील बॅप्टिस्ट रुग्णालयामध्ये एका 8 महिन्यांच्या मुलाला आणि 3 महिन्यांच्या मुलीला HMPVचा संसर्ग झाल्याचे आढळून आले आहे. धक्कादायक बाब म्हणजे या रुग्णांचा कोणताही आंतरराष्ट्रीय प्रवासाचा इतिहास नाही. त्यामुळे कोरोनानंतर आता hmpv virus भारतासाठी आरोग्याच्या दृष्टीने नवे आव्हानच आहे. hmpv virus नेमका किती घातक आहे, याची लक्षणे नेमकी काय आहेत आणि संसर्ग झाल्यास कोणते उपाय केले पाहिजेत याविषयी आपण जाणून घेऊया. hmpv व्हायरसची लागण झालेल्या रुग्णांच्या संपर्कात असलेल्या व्यक्तींना याचा संसर्ग होण्याचा मोठा धोका असतो. खोकला, शिंकणे, स्पर्श करणे आणि बाधित व्यक्तींच्या सतत संपर्कात आल्यास हा व्हायरस पसरतो. आंध्र प्रदेशचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाचे संचालक के पद्मावती यांच्या माहितीनुसार हा व्हायरस कोविड-19 प्रमाणेच एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये पसरतो. प्रामुख्याने लहान मुले, वृद्ध, रोगप्रतिकारशक्ती कमी असलेल्या लोकांना याची लवकर लागण होण्याची शक्यता असते. मग hmpv व्हायरसचा अधिक धोका नेमका कोणाला असतो? आरोग्य तज्ज्ञांच्या मते hmpv व्हायरसची लक्षणे सौम्य स्वरूपाची आहेत, पण ब्रॉन्कायलायटिस आणि दम्याचा त्रास असलेल्या व्यक्तींनी जास्त काळजी घेण्याचे गरजेचे असते. ज्या व्यक्तींना फुफ्फुसाचा कोणताही आजार आहे, जसे की क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसीज असलेल्या लोकांना या आजाराची गंभीर लक्षणे जाणवू शकतात. hmpv बाधित काही लोकांमध्ये न्यूमोनिया किंवा ब्रॉन्कायलायटिस सारखी धोकादायक लक्षणे दिसू शकतात. मग hmpv व्हायरसचा तुमच्या आरोग्यावर परिणाम कसा होतो? hmpv virus फुफ्फुसांवर परिणाम करणारा व्हायरस आहे, त्यामुळे फ्लूसारखा संसर्ग होतो. थंड वातावरणात हा विषाणू अधिक नुकसान करू शकतो. बाधित व्यक्तींच्या थेट संपर्कात आल्याने या विषाणूचा संसर्ग होण्याचा धोका असू शकतो. याच दरम्यान या आजाराची लक्षणे कोरोना विषाणूप्रमाणेच आहेत. hmpv बाधित व्यक्तीला खोकला, ताप, घसा खवखवणे, नाक वाहणे किंवा सर्दीमुळे नाक चोंदणे अशी लक्षणे जाणवू शकतात.
काही प्रकारांमध्ये श्वास घेण्यास त्रासही होऊ शकतो. मग HMPV व्हायरसच्या संसर्गावर उपाय कोणते करायचे? HMPV व्हायरसवर सध्या कोणतीही लस किंवा अँटीव्हायरस उपचार उपलब्ध नाहीत. बरेच लोक विश्रांती आणि हायड्रेशनने बरे होतात, परंतु काही गंभीर प्रकारांमध्ये हॉस्पिटल सजेशन आणि ऑक्सिजन थेरपी आवश्यक असते. मात्र याबाबत घाबरण्याची गरज नाही असे तज्ज्ञांचे मत आहे. परंतु तुम्ही बचावासाठी मास्क घालणे, हात वारंवार धुणे, सुरक्षित अंतर ठेवणे व रोगप्रतिकार शक्ती वाढवणे गरजेचे आहे. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतेही अँटीव्हायरस औषधे घेणे टाळणे एवढंच आपण सध्या तरी करू शकतो.